नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री प्रवीणसिंह परदेशी जे सीईओ आहेत Maharashtra institution for transformation. Sir, खूप छान झालं तुमचं भाषण, मी आता ऐकलं. फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीची गोष्ट करतोय आणि वन ट्रिलियनचं कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्राचं असणार आहे. काय प्लॅन आहे आपला?
मा- महाराष्ट्राचा वन ट्रिलियन करण्याकरता आता आपण ऑलरेडी हाफ अ ट्रिलियनला पोचलो आहोत आणि बाकीच्या राज्यांपेक्षा आपण सर्वात जवळ आहोत. अ, आपला दरवर्षाचा वार्षिक रेट सात टक्केवरून बारा ते तेरा टक्केपर्यंत अ, घे- घेऊन जायचा आहे. त्यासाठी आपला गुंतवणुकीचा दर वाढवायचा आहे. आज जे सत सत्तावीस टक्के आहे जी डी पीचा, तो सदतीस टक्के वर केला. याच्यासाठी मित्रा आणि महाराष्ट्र शासन एकत्र मिळून मोठ्या प्रमाणावर पब्लिक गुड्स म्हणजे सार्वजनिक इन्फ्रास्ट्रक्चर जे शेतकरी आणि स्मॉल बिझनेसमॅनला मदत करू शकतो या याच्यावर गुंतवणूक करत आहे. सर्वात मोठा जवळपास पाच लाख शेतकरींना सोलार पंप्स देण्याकरता एक बिलियन डॉलरचा अर्थसहाय्य आपण एशियन इन्व्हेस्टमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर बँककडून मिळवला तो प्रोजेक्ट आणि तो आता कार्यान्वित अ, झाला.
वा. राईट.
दुसरा प्रोजेक्ट आहे की गेल्या आठ ते दहा वर्षात आपले मोठे रस्ते अतिशय चांगले झालेले आहेत, नॅशनल हायवेज आपल्याला माहीत आहे.
गावाकडचे नाही.
परंतु शेतकऱ्यांची उत्पादकता वाढते जेव्हा त्याच्या शेतावरून त्याला त्याचा माल पटदिशी कुठलाही खराब न होता एक्सपोर्ट किंवा मार्केटपर्यंत नेता येईल. तर अजूनही ग्रामीण रस्ते तेवढेसे सुधारले नाही आहेत. तर आत्ताच मुख्यमंत्री महोदयांनी आणि एशियन डेव्हलपमेंट बँक आणि मित्राच्या माध्यमातून आम्ही फॅसिलिटेट करून नवीन प्रोजेक्ट तयार केला जो इन प्रिन्सिपल मंजूर झाला आहे की एक हजारचे वरचे लोकसंख्याचे सगळे गावं कॉन्क्रीट रस्त्यांनी कन कनेक्ट करायचे कॉन्क्रीट रस्त्यांनी फक्त पुढचे चार वर्षात.
किती वर्षामध्ये सर? क्या बात.
हां, आणि त्या रस्त्यांचे खाली प्रत्येक अर्धे किलोमीटरवर पाईपलाईन ठेवायची, म्हणजे जे शेतकऱ्यांना रस्ता तोडायला लागतो कारण त्यांना इरिगेशनची पाईपलाईन घेऊन जायचं, त्याची पूर्व सोय करायची. तर हा दुसरा मोठा आहे. तिसरा की आपल्याकडे जवळपास साडेचारशे शहरं आहेत, नगरपालिका अ ब क मिळून, पण तिथे पाणीची खूप मोठी प्रॉब्लेम असते.
अडचण.
आणि महत्त्वाचा विषय असा आहे की जो पाणी आपण वापरतो तो घाण करून प्रदूषित करून नदीत सोडतो. तर ह्या शंभर टक्के पाणीचा पुनर्वापर करायचा, त्याच्यासाठी सुएज ट्रीटमेंट प्लांट सगळे छोटे नगरपालिकापासून मोठे आणि महाराष्ट्रातले सर्व नदी निळ्या रंगाचे परत होतील. आज आपल्याला कुठले हां, पण हे पाच वर्षात होईल.
फारच अम्बिशन प्लॅन.
तुम्ही बघा, ह्याच्यासाठी सुद्धा आपण एशियन डेव्हलपमेंट बँक आणि वर्ल्ड बँकच्या माध्यमातून शंभर मॉडेल सिटीज करायचे आणि या चारशे शहरामध्ये पाणीचा पुनर्वापर ट्रीटमेंट करून करण्याकरता हा एक प्रोजेक्ट आहे. या सगळे माध्यमातून आपण गुंतवणूक वाढवायची. गुंतवणूक वाढवलं तर आपली ग्रोथ रेट वाढते, ग्रोथ रेट वाढते तर नोकरी नाही. पण हे जरी केलं आपण तरी रोजगार वाढवणं जास्त महत्त्वाचं आहे. रोजगार वाढवण्याकरता आपण महाराष्ट्र एक अभिनव उपक्रम करते. नेहमीच्या वस्तू स्किलिंग तर करतच आहोत आपण, पण आपण मॅपिंग केलं की कुठल्या देशामध्ये स्पेसिफिक स्किल्सची आवश्यकता आहे. उदाहरणासाठी आता इस्रायलमध्ये मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन सुरू आहे, एक लाख वर्कर्सची, पण स्किल्ड वर्कर्सची.
इस्रायल.
तर त्याला रेकग्निशन ऑफ प्रायर लर्निंग, जे मेसन्स आहेत, जे टाईल्स लावतात, त्यांची टेस्टिंग करून ऑलरेडी आपण आठशे मुलांना आठशे मुलांना इस्रायलच्या माध्यमातून टेस्ट करून पा इस्रायलची मान्यता मिळवून त्यांना पाठवत आहोत. त्याच्यापैकी काही ऑलरेडी गेले, त्यांना दीड लाखाची पगार आहे महिन्याची आणि पाच वर्ष तिथे काम करून परत येणे, त्यांच्या जेवण खाण्याची. तसेच आता होम केअर वर्कर्स, म्हणजे रोजगार निर्माण करताना फक्त भारत मार्केट आहे असं न समजता पूर्ण जग आपला मार्केट आहे आणि जगासाठी आपण स्किल्ड मॅनपॉवर देऊ शकतो, तरच आपण आपली बेरोजगार.
पण मग इस्रायल सारखे आणखी कुठले देश तुम्हाला दिसत आहेत?
जपान, जर्मनी याच्यासोबत सुद्धा आपली ॲग्रीमेंट झालेली आहे.
ग्रेट.
उदाहरणासाठी जर्मनीमध्ये अप्रेंटिसशिपची खूप आवश्यकता आहे, कारण जर्मनी इंजिनिअरिंग नेशन आहे, पण सर्वच लोक इंजिनियर थेट होत नाही, ते पहिले शॉप फ्लोअरवर काम करून मशीनवर करून असं शिकतात. तर ते अप्रेंटिस मुलांची त्यांची जवळपास मोठ्या प्रमाणावर कमतरता आहे आणि प्रधानमंत्रींच्या सोबत सुद्धा त्यांचा करार झाला होता, पण आपण त्या लेवलवर पाठवू नाही शकलो. त्याचं मूळ कारण आहे की इंग्लंड अमेरिकाला जायला आपले मुलं सहज जाऊ शकतात इंग्लिश माहीत असल्यामुळे, पण जर्मनीमध्ये काम करायला जर्मन लागते, जपानमध्ये काम करायला जपनीज लागते.
तर खूप आनंद.
तर आपण I T आयमध्ये ह्या दोन्ही भाषा सुरू करून जर्मन स्पेसिफिकेशन्स काय आहेत, जर आपल्याला मोटर मेकॅनिक व्हायचं असेल तर आपण म्हणतो त्याला मोटर मेकॅनिक, पण जर्मन क्वालिफिकेशन काय आहे, तर त्या त्याच्याशी सुसंगत ट्रेनिंग केलं तरच तिथे ते प्लेसमेंट होऊ शकते.
फाईन.
अशी गोष्ट.
कॅपेक्समध्ये महाराष्ट्र काय करतो आहे एक, आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटच्या पातळीवरती महाराष्ट्रात काय सुरू आहे?
तर कॅपेक्स आता जसं मी सांगितलं, आपल्या बजेटमधला कॅपेक्स बारा ते पंधरा टक्के आहे आणि एकूण जी डी पीच्या सत्तावीस टक्के, त्याला आपल्याला सदतीस टक्केवर वाढवायचा आहे. तर पहिला मुद्दा असा आहे की आपण आंतरराष्ट्रीय कॅपिटल इथे आणत आहोत. ऑलरेडी जे मी प्रोजेक्ट्स मेन्शन केले त्याच्यात सात बिलियन डॉलर्स, म्हणजे एक बिलियन डॉलर म्हणजे जवळपास आठ हजार कोटी तुम्ही म्हटलं तेवढी अमाऊंट, आणि हे पैसे फक्त इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, म्हणजे ज्याच्यामुळे राज्याची उत्पादकता वाढते. पैसा कुठेही खर्च करू शकतो आपण, पण जर आपण इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केला, जसं कॉन्क्रीट रस्ते, धरणं पूर्ण करणे, I T आयमध्ये नवीन प्रकारचे ट्रेनिंगचे इक्विपमेंट स्थापन करणे, तर ह्याच्यामुळे आपली उत्पादकता वाढते. तर त्या प्रकारचा कॅपेक्स आपण वाढवत आहोत.
आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटबद्दल,
तर प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटमध्ये ease of doing business main आहे.
कारण खूप कन्स्ट्रेन आहे, अडचणी आहे.
तर हा नाही, त्याच्यामध्ये आता भरपूर नियम, आता आपण या दोन तीन कायद्यांवर काम करत आहोत.
माथाडीबद्दल तुम्ही बोललात.
हा, माथाडीबद्दल आता असं ते नियम महाराष्ट्र राज्याने पास केलेला आहे की जर मेकॅनाइज्ड लोडिंग आणि अनलोडिंग असेल तिथे माथाडीची वापर करण्याची आवश्यकता नाही आहे, पण जिथे फिजिकल लोडिंग वगैरे तिथे माथाडी राहतील. आज काय होतं की जिथे गरज पण नाही आहे तिथे सुद्धा माथाडीचा ॲप्लिकेशन होतो लॉचा.
ओके, एक आकडा तुम्ही सांगितला जी चिंता तुम्हालाही वाटते की पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचे जे आपले इरिगेशनचे प्रोजेक्ट होते त्याची आता कॉस्ट दोन लाख कोटीपर्यंत गेली.
तर ते आपण थोडा थोडा पैसा दरवर्षी जर टाकला तर कधीही प्रोजेक्ट कंप्लीट होत नाही. म्हणून आता सी एम साहेबांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. दोन्ही डी सी एम्स पण त्या बैठकीत होते की जे अर्धे पूर्ण झालेले आहेत प्रोजेक्ट्स त्यांना थोडा थोडा पैसा टाकून दहा वर्षात नाही पूर्ण करायचा, त्यांना फक्त पुढचे दोन वर्षात पूर्ण करायचा.
हम्म.
म्हणजे तो जो बॅलन्स कॉस्ट आहे, सपोज एक प्रोजेक्ट आहे दोनशे कोटीचा आणि आतापर्यंत शंभर कोटी खर्च झाले आणि त्याला शंभर कोटी पाहिजे, जर दरवर्षी आपण दोन कोटी टाकले त्याला अजून दहा वर्ष लागतील.
हम्म. हम्म. ग्रेट.
तर आपण नाबार्डकडून पंधरा हजार कोटीचा लोन मंजूर केला, पंधरा हजार कोटीचा, आणि ह्या सगळे प्रोजेक्ट्सला फक्त दोन वर्षात पूर्ण करायचा, कारण त्याला फक्त पैसे पुरेसे मिळाले की दोन वर्षात पूर्ण होतात.
हम्म.
आणि पैसे जर आपण स्प्रेड आउट करून दिले तर तो वाढत जातो, कारण दरवर्षी कॉस्ट वाढते, सिमेंटची प्राइसेस वाढतात.
हम्म.
तर हे सगळेच कामात आपण करत आहोत. नगरपालिकाचे पण प्रोजेक्ट्समध्ये तोच आपला एम आहे की एका घटक्यात फुल कॅपिटल फंडिंग करायची त्याला त्या कामाला.
ओके, एक शेवटचा प्रश्न. हे खरं आहे की महाराष्ट्राचा जो काही आपण कर्ज घेतलं ते जी डी पीच्या अगेन्स्टमध्ये अजूनही खूप मर्यादित पातळीवरती आहे आणि सगळे आर बी आयचा डेटा वगैरे बघितला तरी Maharashtra is doing so well. तरीसुद्धा आत्ताची परिस्थिती महाराष्ट्र, कारण तुम्ही सबसिडीबद्दल पण बोललात आणि आता लाडकी बहीण वगैरे सगळ्या, ॲक्च्युली महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय आहे?
नाही नाही महाराष्ट्राची आर्थिक स्थिती आताच मी सांगितलं की half a trillion dollar economy, सर्वात रोबस्ट इकॉनॉमी, पूर्ण देशाचा तीस टक्के इंडस्ट्रियल एम्प्लॉयमेंट महाराष्ट्रामधून येतो,
महाराष्ट्रात आहे. हम्म.
पूर्ण देशाचा तीस पर्सेंट मॅन्युफॅक्चरिंग आउटपुट आपल्याकडून येतो, पूर्ण देशाचा सर्वात जास्त फ्रूट एक्सपोर्ट्स म्हणजे फळांचा एक्सपोर्ट महाराष्ट्रातून येतो.
हम्म.
तर तसं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा फिस्कल डेफिसिट पूर्ण जी डी पीचे एफ आय बी एमच्या आतमध्ये आहे. तर महाराष्ट्राला ह्या ग्रोथ रेट गाठण्याची खूप जास्त चांगली अपॉर्च्युनिटी आहे.
राईट. पण ही चर्चा का होते की पैसे नाही सरकारकडे?
नाही, पैसे आहेत. पैसे आता विषय आहे की इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसे टाकले पाहिजे, हा विषय जास्त महत्त्वाचा आहे.
ओके, राईट.
कारण कुठल्याही चांगल्या प्रोजेक्टला पैसे जनरली कमी पडत नाही. आता आम्ही जेव्हा ए डी बीशी बोललो, वर्ल्ड बँकशी बोललो, तर जे प्रोजेक्ट सांगितले इनकम्प्लीट धरण पूर्ण करण्याकरता एका पायावर नाबार्डकडून पंधरा हजार कोटीची मंजुरी मिळाली आपल्याला. वर्ल्ड बँक जे इतकी मुश्किल असते कुठल्याही प्रोजेक्टला देण्याकरता, त्यांनी जे नगरपालिका चारशे नगरपालिका आहे त्यांना सुवेज ट्रीटमेंटचा पूर्ण करावा, त्याचे फाईव्ह हंड्रेड मिलियन डॉलरचे म्हणजे पैसे आहेत, फक्त गुंतवणूकसाठी ते खर्च केले पाहिजे.
ओके, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ स्पेशली तुमच्याकडे खूप आता ह्या तुमच्या उत्तरात त्याला इंटरेस्ट असेल.
हां,
हे जे सोकॉल्ड सोकॉल्ड नाही, हे नदी जोड प्रकल्प जे आपण करणार आहोत त्याची मुदत किती आहे?
नाही, आता जर ना ह्याचा विचार केला आपण नालपार, आणि नालपारला थोडा वेळ लागेल कारण त्याच्यामध्ये नवीन धरणं बांधायचे आहेत, पण दमनगंगा जो आहे तो तीन वर्षात पूर्ण होऊ शकतो, because त्याच्यामध्ये फक्त टनेल खोदायचा आहे आणि गोदावरीला तो नदी अ, सह्याद्रीमधून पाणी टाकून, तर त्या- त्याला फक्त पैसे जवळपास सतरा ते अ, नाही, एक तीन एक हजार कोटीची अ, आवश्यकता आहे.
नार हम्म. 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 जोडायचे. टनेल जोडायचं.
तर आ- आम्ही आमच्या नियोजन असं आहे की आपण तीन हजार कोटीचा फक्त तीन वर्षात प्रयोजन करायचा. आता काय होतं की सगळे प्रोजेक्ट्सला टप्प्याटप्प्याने पैसे दिले तर सगळ्या प्रोजेक्टला थोडं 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 मिळतो आणि स्कॅटर्ड होऊन जातात.
स्टक होऊन जातात.
तर हे स्कॅ काही प्रोजेक्टला स्कॅटरिंग होऊ द्यायचं नाही, जेणेकरून टाईम बाउंडमध्ये.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला माहीत असेल की आपण अटल सेतू अठरा हजार कोटीचा तीन वर्षात पूर्ण केला.
हम्म. हम्म.
का पूर्ण केला? कारण पुरेशी तरतूद त्याच्यामध्ये जायकामधून केली.
हम्म. हम्म.
तर असे प्रोजेक्ट्स आपण हाती घेत आहोत ज्याच्यात सुरुवातपासूनच नियोजन करतोय की त्याची पुरेशी तरतूद पुढच्या तीन वर्षात आहे.
ओके. आणि शक्तीपीठ?
अ, शक्तिपीठबद्दल शक्तिपीठबद्दल माझा कडे विषय नाही आहे.
एक विरोध आहे फक्त. ओके, फाईन सर. पहिल्या शंभर दिवसात काही तुमची गोल ठेवलाय तुम्ही डोळ्यासमोर की हे शंभर दिवसात करायचंच आहे इन एनी केस?
अ, तर तो विषय माझ्याकडे नाही आहे.
कॅमेरावर निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
चलो. हा.
<laughs>
हा.